हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. पंधरावा श्लोक वाचायला आपण सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक पंधरा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, ज्ञानयज्ञेन च अपि अन्ये यजन्तो माम उपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखम. भाषांतर, इतर लोक जे ज्ञानरूप यज्ञ करतात ते भगवंतांची एकमेव अद्वितीय रूपामध्ये, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. तर भगवान श्रीकृष्णांनी नऊ पॉईंट तेरा आणि चौदा मध्ये महात्मा गण कसे कशा प्रकारे भगवंतांची उपासना करतात हे सांगितलं. आणि आता भगवंत सांगतायत की असे हे जे महात्मा गण आहेत ते सोडून अन्य गण आहेत, अन्य लोक आहेत, ते कशा प्रकारे भगवंतांची उपासना करत आहेत. बघा, आपण इथे वाचलं बघा, ज्ञान यज्ञेन च अपि अन्ये, तर महात्मा गणांपासून अन्य लोक जे आहेत ते कशा रीतीने भगवंतांची उपासना करतायत ते या पंधराव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं आहे. शब्द बघूया आपण. ज्ञान यज्ञेन, शब्दशः अर्थ बघून सांगते आहे, ज्ञानरूप यज्ञाने किंवा ज्ञानाच्या जो जोपासनेने. तर असे हे जे लोक आहेत ते च म्हणजे ते सुद्धा, अपि निश्चितच, अन्ये इतर ज जन आहेत ते, यजंतो यज्ञ करून, माम उपासते माझी उपासना करतात. तर अन्य म्हणजे इतर, जे महात्मे नाही आहेत, जे महात्मा जनांपासून वेगळे आहेत ते अन्य लोक, दुसरे लोक आहेत ते. ज्ञानयज्ञेन म्हणजे ज्ञानरूप यज्ञ करून भगवंत म्हणतात ते माझी उपासना करतात. तर कशा प्रकारे ते उपासना करतात?
याबद्दल दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे, एकत्वेन, एकत्वेन म्हणजे एकत्वामध्ये, पृथक्त्वेन द्वैत भावामध्ये, बहुधा विश्वतो मुखम वि विविधतेमध्ये आणि विराट रूपामध्ये. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये या नऊ पॉईंट पंधरा श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्णांनी आपली अनन्य भक्ती करणाऱ्या महात्म्यांविषयी सांगताना म्हटले की कीर्तन आदी नवविधा भक्ती जे करतात ते शुद्ध भक्ती करून भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये स्थित असतात. आता भगवान श्रीकृष्ण त्यापेक्षा अन्य भक्तांच्या विषयी सांगताना म्हणतात, तर भगवंत म्हणतात की हे अन्य लोक ज्ञानरूप यज्ञ करून माझी उपासना करतात. तर ज्ञानरूप, ज्ञानयज्ञाचा अर्थ वाचलाय बघा आपण, ज्ञानरूप यज्ञाने किंवा ज्ञानाच्या जोपासनेने. तर त्यांच्यासाठी ज्ञानाची जोपासना ही प्रमुख आहे. मग असे लोक आहेत ते ज्ञान मार्गाचा अभ्यास करतात, म्हणजे वैदिक शास्त्राचं जास्त वाचन करतात आणि ते थोडं कीर्तन वगैरे सुद्धा करतात, भक्ती सुद्धा करतात. तर वैष्णवाचार्य समजवतात की ही त्यांची भक्ती आहे ती कशी आहे, भक्ती मिश्रित ज्ञान आहे. म्हणजे त्या लोकांच्या जीवनातला मुख्य विषय काय आहे, ज्ञान आहे, आणि त्याबरोबर थोडीशी भक्ती त्याला जोडलेली असते. तर दुसऱ्या ओळीविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण त्या लोकांनी केलेल्या उपासना पद्धतीचे वर्णन करतात. भगवंत म्हणतात ते माझ्या एकट्याचीच उपासना करतात, परंतु माझ्या शक्ती आणि देवतांची वेगवेगळ्या प्रकारे विधींनी उपासना करतात. तर ह्याचा अर्थ वैष्णवाचार्य समजवतात की जरी भगवान श्रीकृष्ण हे एकमेव आहेत, अद्वितीय आहेत, म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णच सर्वश्रेष्ठ आहेत, या जगताचे परमेश्वर आहेत, अद्वितीय म्हणजे त्यांच्या समान दुसरं कोणीच नाहीये, पण त्यांच्या शक्ती आहेत त्या शक्ती भगवंतांपासून वेगळ्या आहेत असं मानून हे जे अन्य लोक आहेत ते भगवंतांची उपासना करतात. म्हणजेच काय, ते भगवंतांच्या शक्तींची उपासना करतात. याला म्हटलं जातं पृथक्त्वेन.
आणि विश्वतोमुखम याचा अर्थ दिला आहे भगवंतांच्या विराट रूपाची उपासना केली जाते. काही जण आहेत ते देवतांची उपासना करतात. आणि दुसऱ्या ओळीतला जो पहिला शब्द आहे एकत्वेन, तर ह्याचा अर्थ आहे ते लोक आहेत ते श्रीकृष्णांना परब्रह्म म्हणून मानतात. पृथक्त्वेन म्हणजे भगवंतांच्या विविध शक्तींना भगवंतांपासून भिन्न मानून त्यांची उपासना करतात. आणि विश्वतोमुखम म्हणजे विराट रूपाची उपासना करतात. तर याचे विविध विधी असतात. तात्पर्य वाचूया. हा श्लोक म्हणजे पूर्वीच्या श्लोकांचा सारांश आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी सातव्या अध्यायापासून काही श्लोकांमध्ये भगवंतांचे पूजन करणारे वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात याचं वर्णन केलेलं आहे आणि ते आपण वाचलं आहे. आणि हा जो आत्ताचा श्लोक आहे तो त्या सगळ्या श्लोकांचा सारांश आहे. पुढे वाचते आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की जे विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत आणि ज्यांना श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर काहीही माहीत नाही त्यांना महात्मा म्हटले जाते. तर महात्म्याची जी व्याख्या आहे ती इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय की जे विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत आणि त्यांना भगवान श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर काहीच माहीत नाहीये, एकच एकमेव भगवान श्रीकृष्णांच्या चरणी त्यांनी आपलं मन अर्पण केलंय, स्वतःला पूर्णपणे समर्पित केलेलं आहे, अशा लोकांना महात्मा म्हटलं जातं. आणि पुढे म्हटलंय तरी पण इतरही असे लोक आहेत जे यथार्थ रूपामध्ये महात्मा नाहीयेत. तर अन्य लोक आहेत जे महात्मा नाहीयेत, त्यांच्याविषयी आता या पंधराव्या श्लोकात भगवंत चर्चा करतात. तथापि ते सुद्धा निरनिराळ्या प्रकारे श्रीकृष्णांची उपासना करतात. तर हे जे अन्य लोक आहेत ते काय निरनिराळ्या प्रकारे वेगवेगळ्या विधींनी श्रीकृष्णांची उपासना करतात. त्यांच्यापैकी काही जणांचे वर्णन पूर्वीच करण्यात आलं आहे. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी अशा रीतीने करण्यात आलं आहे. तर हा श्लोक आहे सात पॉईंट सोळा. तो आपण सात पॉईंट सोळा सगळेच श्लोक काढूया आणि भगवंत त्या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतायत काय ते वाचूया. चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनो अर्जुन, आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ.
हे भरत श्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करीत असतात: आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. तर या चार प्रकारच्या व्यक्तींबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सातव्या अध्यायात चर्चा केली होती. आज आपलं विराम द्यायची वेळ झाली आहे, तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.